डॉ.जे. जे.मगदूम अभियांत्रिकीचे संशोधन व विकास क्षेत्रात यश, प्राध्यापकांकडून बारा पेटंटची नोंदणी. जयसिंगपूर येथील डॉ.जे. जे.मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या प्राध्यापकांचे बारा पेटंट्सचे यशस्वीपणे नोंद झाले आहेत. इलेक्ट्रॉनिक्स टेलिकम्युनिकेशन विभागाच्या डॉ S B Patil, डॉ T H Mohite, प्राध्यापक पी पी बेळगाली, प्राध्यापक एस बी होळकर, सिव्हिल विभागाचे डॉ डी बी देसाई, डॉ जे एस लंबे, विभाग प्रमुख डॉ एम बी भिलवडे, प्राध्यापक आर ए भारती या प्राध्यापकांनी आपल्या संशोधनाचे पेटंट्स नोंद केले आहेत. समाजासाठी औद्योगिक, शेती, वैद्यकीय व दुग्ध व्यवसाय अशा वेगवेगळ्या क्षेत्रात नवीन तंत्रज्ञानाचा वापर केल्यानंतर कमी खर्चात, कमी वेळेत गुणवत्तापूर्ण काम करण्यासाठी या संशोधनाचा फायदा होईल, असे मत ट्रस्टचे चेअरमन डॉ विजय मगदूम यांनी प्राध्यापकांच्या सत्कारप्रसंगी व्यक्त केले. यावेळी महाविद्यालयाचे कॅम्पस डायरेक्टर डॉ सुनील आडमुठे, प्राचार्य डॉ गोपाळ मुलगुंड उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्राध्यापकांचा अनुभव व संशोधनात्मक कृती विद्यार्थ्यांना चांगली नोकरी मिळवून देण्यासाठी व संशोधनासाठी निश्चितच फायदा होईल. तसेच दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात पन्नासहून अधिक पेटंट्स फाईल करण्याचे विद्यालयाचे उद्दिष्ट आहे, असे रिसर्च डेव्हलपमेंट सेलचे डीन डॉ डी बी देसाई यांनी सांगितले. ट्रस्टच्या व्हाईस चेअरमन चेअरपर्सन डॉ सोनाली मगदूम यांनी प्राध्यापकांच्या या यशाचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. ROSHAN MAHARASHTRA NEWSसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.